मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या एका 4 दिवसांपासून सुप्रीम कोर्टविषयी अनेक लोक सोशल मीडियावर आणि जमिनी स्तरावर शंका उपस्थित करतायत, प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. त्यामागचं कारण इतर कोणी राजनेता किंवा सरकार नाही आहे, यामागचं कारण स्वतः सुप्रीम कोर्ट आहे, त्या कोर्टामध्ये बसलेले सरन्यायाधीश आहेत. कारण ज्या प्रकारची त्यांनी मागच्या अनेक वर्षांमध्ये निर्णय दिलेत किंवा टिप्पणी केली आहे, स्पेसिफिकली हिंदू समाजावर असेल किंवा ज्या राज्यांमध्ये BJPचे सरकार असेल त्या सरकारवर टिप्पणी ज्या प्रकारची सुप्रीम कोर्टने केली आहे, त्यावरून स्पष्टपणे दिसतं की सुप्रीम कोर्टची विचारधारा ही कोणत्या पक्षाकडे झुकलेली आहे किंवा कोणत्या लोकांना एक विशेष अधिकार देण्यासाठी सुप्रीम कोर्ट ही कार्यरत आहे. कारण रिसेंटली तमिळनाडू सरकारने जे एक केस फाईल केलेलं होतं की आमचे बिल राज्यपाल पास करत नाहीत, तर त्यावर निर्णय देताना 2 जजेसच्या बेंचने, 5 नाही 2 जजेसच्या बेंचने एक लॉ बनवून टाकला, अमेंडमेंट करून टाकलं. म्हणजे डायरेक्टली अमेंडमेंटच त्याला म्हणावं लागेल, कारण राष्ट्रपतींना यांनी आदेश दिला की 3 महिन्यांच्या अंतर्गत तुम्हाला विधानसभेने म्हणजे राज्यपालांनी पाठवलेल्या बिलवर स्वाक्षरी करावीच लागेल. आणि इतिहासात पहिल्यांदा घडलं की तमिळनाडूच्या सरकारने किंवा कोणत्याही राज्य सरकारने असं पहिल्यांदा झालं की राज्यपालाच्या स्वाक्षरीशिवायच बिल पारित करून टाकले. आणि याच्याशिवाय वक्फ अमेंडमेंट बिलच्या संदर्भात हिंदूंच्या पक्षामध्ये एक वेगळा निर्णय, त्यांच्यावर वेगळी टिप्पणी, मुसलमान आले की त्यांना काहीतरी अपीजमेंट करण्यासाठी त्यांच्यावर वेगळी टिप्पणी, त्यांच्यासाठी एक विशेष निर्णय. उत्तर प्रदेशच्या सरकारविषयी जे आता मध्यंतरी सुप्रीम कोर्टने टिप्पणी केलेली होती की योगी आदित्यनाथच्या नेतृत्वामध्ये सरकार उत्तर प्रदेशमध्ये चालते, त्या सरकारच्या मध्ये जे लॉ अँड ऑर्डर आहे ते राज्यामध्ये पूर्णपणे कोलॅप्स झालेलं आहे. आता मला एक कळत नाहीये की सरन्यायाधीश जे सुप्रीम कोर्टमध्ये बसले त्यांनी खोलीत बसल्या बसल्या कसं त्यांना कळालं की उत्तर प्रदेशमध्ये सरकारी यंत्रणा ही कोलॅप्स झालेली आहे, पडलेली आहे. एकतर त्यांनी समाजवादी पक्ष आणि काँग्रेसच्या काळातली सरकार आणि उत्तर प्रदेशमधली अराजकता पाहिलेली नाहीये. कारण अतीक अहमदच्या केसवरून 11 जजेस आपलं नाव मागे खेचून घेतात. का? कारण त्याला घाबरून, त्यांना माहिती होतं की जर आम्ही निर्णय दिला तर उद्या आमच्या घराच्या बाहेर मुस्लिम कट्टरपंथी गर्दी जमा होईल आणि आमची हत्या केली जाईल. आणि विचार करा, आज योगी आदित्यनाथांवर टिप्पणी करताना सुप्रीम कोर्ट माननीय, सॉरी माननीय, कारण आज सुप्रीम कोर्टला हे नाव घेण्याच्या अगोदर माननीय लावणं गरजेचं आहे, कारण इतकं सन्माननीय काम हे लोक खोलीत बसल्या बसल्या रोज करत असतात. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टाने योगी आदित्यनाथ यांच्या सरकारविषयी टिप्पणी केली की त्यांच्या सरकारच्या अंतर्गत राज्य सरकारची यंत्रणा ही पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. ह्याच्यापेक्षा महान टिप्पणी काय म्हणावी? आणि सरकारच्या कामात ज्या प्रकारे लगातार सुप्रीम कोर्ट एन्क्रोचमेंट करण्याचा प्रयत्न करतोय, हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे सहजपणे हा अंदाजा लावण्यात येत होता की सरकार आता यावर प्रत्युत्तर करणार, आणि हेच झालं.
VP म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट, उपराष्ट्रपती धनखडजी जेव्हा समोर येऊन भाषण देतात आणि त्या टिप्पणी करतात की सुप्रीम कोर्टला कोणत्या प्रकारचे हक्क संविधानाने दिलेत आणि किती मर्यादित हक्क दिलेत, पार्लमेंटच्या कामामध्ये म्हणजे विधिमंडळाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सुप्रीम कोर्ट कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करू शकत नाही. आणि याच संदर्भात nishikant dubey जेव्हा एक वेगळ्या प्रकारचा आणि अजून स्पष्टपणे वक्तव्य देतात, त्यामुळे काँग्रेस आणि जे लेफ्ट विंग लिबरल लोक आहेत त्यांच्या पोटात गोळा आलेला दिसतोय. कारण धनखडजींनी टिप्पणी दिल्या दिल्या टाइम्स ऑफ इंडिया म्हणजे लेफ्ट मीडियाने एक आर्टिकल लिहिला आणि इतका मोठा आर्टिकल होता, त्यात बेसिकली हेच त्यांना म्हणायचं होतं की धनखडजी एक प्रकारचे अनपढ उपराष्ट्रपती आहेत, त्यांना काहीही कानुनी व्यवस्था कशी चालते माहिती नाही आहे, सरकार कशी चालते त्यांना माहिती नाही आहे. म्हणजे टाइम्स ऑफ इंडियामध्ये बसलेला तो एडिटर, तो संपादक, त्याला संपूर्ण जगाचं ज्ञान आहे. आमचे उपराष्ट्रपती तर अनपढ आहेत, त्यांना सरकार कशी चालते याचा अंदाजच नाही आहे. राज्यसभेमध्ये बसून ते गोट्या खेळत असतात आणि हे संपादक त्या ऑफिसमध्ये बसून पूर्ण देशाची सरकार चालवत असतात. आणि या लिबरल मीडियापेक्षा सुद्धा विशेष करून काँग्रेसला इतका मोठा धक्का बसला आहे. आणि आज jayram ramesh, पवन खेरा किंवा जे चिदंबरम सारखे असे मूर्ख लोक, जे लोक काँग्रेसला आजपर्यंत एक इलेक्शनसुद्धा जिंकवू शकलेले नाही आहेत, स्वतः राज्यसभेतून म्हणजे मागच्या दाराने येणारी लोक आज सरकारला शिकवतायत की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हे सर्वोच्च असतं, त्याला पार्लमेंटसुद्धा चॅलेंज करू शकत नाही आणि कोणत्याही प्रकारच्या न्यायाधीशाचा अपमान काँग्रेस सहन करून घेणार नाही, अशी टिप्पणी jayram ramesh यांनी केली. आता हेच jayram ramesh आहेत ज्यांनी CJI म्हणजे पूर्व CJI Chandrachud यांचा जेव्हा शेवटचा दिवस होता कामाचा, दुसऱ्या दिवशी रिटायरमेंट घेणार होते, त्या दिवशी त्यांनी एक ट्विट केलेला होता. त्यांनी म्हटलं की सर न्यायाधीशांच्या या पूर्ण कार्यकालावर त्यांची जी लेगसी आहे, त्यांचे जे निर्णय आहेत ते भविष्यात सुद्धा विवादित असतील, त्याच्यावर टिप्पणी ही केली जाईल. म्हणजे एकूणच त्यांनी दिलेल्या निर्णयांवर ते सहमत नाहीत, अशा प्रकारचा अवमान करणारं वक्तव्य स्वतः jayram ramesh यांनी केलेलं होतं. आणि त्यांचेच मित्र ओवेसी जे त्यांची बी टीम आहेत, त्यांनी अजूनही त्यांना जाऊन, जर jayram ramesh यांनी काँग्रेसमध्ये हिंमत असेल तर जाऊन विचारावं की राम मंदिरचा जो निर्णय आहे त्यांना कबूल आहे का? आजही ते अनेक जागेंवर भाषण देताना म्हणतात की बाबरी मस्जिद थी, है और रहेगी. म्हणजे चंद्रचूड आणि पूर्ण सुप्रीम कोर्टच्या बेंचने जो निर्णय दिला त्या निर्णयाला अजूनही ओवेसी सारखा कट्टरपंथी मुस्लिम मान्य करायला तयार नाहीये. आणि हे लोक आज लोकशाही, सुप्रीम कोर्ट, न्यायाधीश, अभिव्यक्तीची स्वतंत्रता, संविधान असे महान शब्द वापरतायत. मी एखाद्या वेळी गाढवाकडून सुद्धा संविधान शिकून घेण्यासाठी तयार होईन, पण काँग्रेसकडून नाही. कारण वेळोवेळी इतिहासाच्या काळात मुख्य घटनांमध्ये काँग्रेसच तो पक्ष आहे ज्यांनी संविधानाचा गळा घोटलेला आहे. शहाबानोचा केस असेल, आपत्काल लावणं असेल, आपत्कालमध्ये किती नेत्यांना तुम्ही लोकांनी जेलमध्ये टाकलेलं होतं. एक एक नेत्याचं नाव मी सांगू शकतो, एक तरी नेता तुम्ही स्वतंत्र ठेवला होता. एक एक पत्रकार, एक एक संपादक, एक एक नेता, प्रत्येकाला तुम्ही जेलमध्ये कोंबून ठेवलेलं होतं.
आणि शहाबानोसारख्या एखाद्या गरीब महिलेला किती पैसे भेटणार होते हो तिला, करोडो रुपये भेटणार होते तिला पोटगी म्हणून. फक्त आपलं उदरनिर्वाह टिकवण्यासाठी थोडे पैसे तिने नवऱ्याकडून मागितलेले होते आणि जजमेंट दिल्यानंतर सुप्रीम कोर्टचा निर्णय हा राजीव गांधी यांनी आपल्या पार्लमेंटमध्ये म्हणजे संसदमध्ये पलटून लावला. का पलटून लावला? कारण मुसलमानांची अपीजमेंट पॉलिटिक्स करण्यासाठी त्यांची मतं त्यांना हवी होती आणि मतं पाहिजेत तर मग जे मौलाना आहेत किंवा जे मस्जिदमध्ये लोक बसतात त्यांना खुश करणं गरजेचं आहे. आणि त्यांना खुश करायचं असेल तर मुस्लिम गरीब महिला कशा प्रकारे आनंदी राहू शकतात? आणि राजीव गांधी यांनी लहान मुलं असतील, मुस्लिम महिला असतील यांच्यासोबत अन्याय केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टचा अवमानसुद्धा केलेला आहे. इंदिरा गांधींचे तर किती प्रसंग सांगावे, त्यांनी अनेक वेळोवेळी सुप्रीम कोर्टचा लगातार अवमान केलेला, अपमान केलेला आहे. मी असं नाही म्हणणार त्यांनी जे टिप्पणी केली ती चुकीची होती, ती बरोबरच होती. इंदिरा गांधींनी जे टिप्पणी केलेलं आहे सुप्रीम कोर्टच्या संदर्भात ते पूर्णपणे योग्य होत्या, कारण त्यावेळी सुद्धा सुप्रीम कोर्ट वेळोवेळी इन्क्रोचमेंट करण्याचा प्रयत्न करत होता आणि इंदिरा गांधींसारख्या लीडरची आजही आम्हाला गरज आहे. त्यांची पॉलिसी आणि एक दोन निर्णयांवर आम्ही डिबेट करू शकतो, एमर्जन्सी असेल किंवा वेगळे निर्णय, पण जास्त करून निर्णय त्यांनी जे घेतलेले होते ते योग्य होते. आणि विशेष करून सुप्रीम कोर्टच्या संदर्भात त्यांना सरळ सरळ सांगितलेलं होतं की लायकीत राहा, आम्ही निवडून आलोय, मला जास्त माहिती आहे या देशावर काय संकट आहे. एका पंखावरती फिरवला आणि त्या खुर्चीवर बसलेल्या जजेसला काय माहिती आहे की देशात काय सुरू आहे, तुमच्या खोलीच्या बाहेर दोन लोक काय तुमच्याविषयी बोलतायत याचा सुद्धा अंदाजा या जजेसला नसतो आणि हे लोक एखाद्या केसवर निर्णय घेत असतात. यामुळे लोकशाही संकटात आहे असं म्हणावं लागतं आणि विशेष करून काँग्रेसमुळे, कारण आज जरी ते विपक्षामध्ये असते, विरोधी बाकावर बसलेले असले तरी कधीतरी तुमची सरकार येईल ना. मग सरकार आल्यावर तुम्ही हा निर्णय स्वीकार करणार आहात का की तुमच्या राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्ट आदेश देऊ शकते? काँग्रेसला विचार केला पाहिजे की प्रत्येक गोष्टीवर BJPचा विरोध करण्याची गरज नाही आहे. भविष्यात आपली सुद्धा सरकार येणार, आपला सुद्धा एखादा नेता पंतप्रधान होईल आणि आपल्याच पक्षाचा व्यक्ती राष्ट्रपती सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपल्या नेत्याला जर सुप्रीम कोर्ट निर्णय देणार असेल, तेही चार भिंतीच्या आत बसलेला तो जज तुम्हाला जर आदेश देणार असेल तर तुम्ही तो स्वीकार कराल का? आज तुम्हाला आनंद होत असेल की BJPवर प्रेशर टाकला जातोय, पंतप्रधान अडचणीत फसलेत, सुप्रीम कोर्ट विरोधात असं वाटतंय की लगातार त्यांच्यावर एक प्रेशर टाकण्याचा प्रयत्न होतोय. यामागची रियालिटी वेगळी आहे. पण काँग्रेसला जर असं वाटत असेल की सरकार अडचणीत आहे आणि त्यांना फार आनंद होतोय, तर हा आनंद नाही आहे, हे त्यांच्यासाठी भविष्यातलं संकट आहे. आणि जर आज ते BJPचा किंवा खऱ्या संविधानातील दिलेल्या प्रावधानाचा साथ देणार नसतील तर भविष्यकाळात त्यांना सुद्धा सरकार चालवताना अडचण येईल, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि विशेष करून jayram ramesh सारख्या लोकांनी की 2-4 केस पांढरी केली आणि वरी थोडं टकलं केलं की लगेच त्यांना वाटतं की आम्ही परमज्ञानी आहोत, आम्ही आईन्स्टाईन झालोत, आम्ही प्रत्येक गोष्टीवर ज्ञान देऊ शकतो.
अशा प्रकारच्या jayram ramesh लोकच पक्षाला बुडवत असतात. आणि वरून राहुल गांधींना या लोकांनी नेता मानलंय, मग तर यांच्या बुद्धीवर तर मला अजून कीव करावीशी वाटते. ती पांढरी केसंसुद्धा जयराम रमेशनी जी केसं उरली आहेत ना ती सुद्धा भादरून काढावी आणि पक्ष सोडून संन्यास घेऊन टाकावा. कारण पेपरामध्ये दर रविवारी एक आर्टिकल लिहिला तर चिदंबरम काही इकॉनॉमिस्ट होत नाहीत, UPIचा खिल्ली उडवणारे हे चिदंबरम होते, हे jayram ramesh होते, हेच पवन खेरांसारखे काँग्रेसचे नेते होते जे UPI आज प्रत्येक गरिबाच्या मोबाईलमध्ये आहे. 5 रुपयाची किंमतसुद्धा आज माझ्यासारखा व्यक्ती UPI करतोय. डिजिटल करन्सी आज भारतामध्ये पीकवर आहे. त्यामुळं congress जर कुठल्याही मुद्द्यावर बोलत असेल ना तर भारतामध्ये परिस्थिती त्याच्या विपरीत जाणार असं तुम्ही लिहून ठेवा. असं मित्रांनो, ही मतं माझी पर्सनल आहेत. अनेक लोकांना याविषयी आहत पोचू शकतं किंवा अनेक लोक याच्याशी एक संबंध ठेवू इच्छित नसतील तर ती त्यांची मर्जी, पण संविधानाच्या संदर्भात मला बोलणं गरजेचं वाटतं म्हणून मी लगातार बोलतोय आणि भविष्यातही बोलतच राहणार. सुप्रीम कोर्टचा अवमान यात होत असेल किंवा जजेस लोकांना थोडंसं दुःख होत असेल तर ते सहन करावं लागेल, कारण तुम्ही जनतेच्या संदर्भात निर्णय देत असता आणि जनतेचा कौल लक्षात न घेता फक्त तुमच्या बुद्धीप्रमाणे तुमच्या आकलनानुसार जर तुम्ही निर्णय घेणार असाल तर जनता तुम्हाला प्रतिउत्तर करणार, तुम्हाला शिव्यासुद्धा देणार. आणि आज ट्विटरवर आणि अनेक सोशल मीडियाच्या हँडल्सवर तेच आपल्याला बघायला मिळतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.